इथे ईश्वरीच्या हातातून कुंकवाचा करंडा चुकून खाली पडलेला असतो. कुंकवाचा करंडा खाली पडल्यानंतर संपूर्ण कुंकू खाली सांडलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरीला खूपच जास्त भीती वाटते. कुंकवाचा करंडा हातातून खाली पडणं आणि त्याच्यातील सर्व कुंकू खाली सांडणं हे काही चांगलं शकुनाचं लक्षण नाहीये. तेव्हा इथे ईश्वरीला असं वाटतं की अपशकुन झालेलं आहे. सौभाग्याचं लेणं असं कुंकू खाली सांडणं तिला काही ते योग्य वाटत नाही आणि त्यामुळे आता कुंकवाचा करंडा खाली सांडल्यामुळे अर्णववरती कुठलं संकट येणार की काय या गोष्टीची भीती ईश्वरीला वाटत असते. बरं, कुंकू सुद्धा चुकीच्या पद्धतीने सांडलेलं असतं. तेव्हा ईश्वरी ते उचलायला जाते तेव्हा तिला खूपच जास्त भीती वाटते आणि ईश्वरी रडायला लागते. असं कुंकवाचं अचानकपणे सांडणं तिला योग्य वाटत नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेशने ज्या बायकांना अर्णवची सुपारी दिलेली असते त्या बायकांना आता केटरिंग म्हणून त्याने बोलावलेलं असतं. तेव्हा तो विचारतो की तुम्ही कशा पद्धतीने प्लॅनिंग करणार आहात अर्णव राजे शिर्केला मारायला, त्याबद्दल मला सांगा ना. तेव्हा ती बाई म्हणते, अहो साहेब, तुम्हाला फक्त काय हवंय, त्याला मारणं हे अपेक्षित आहे ना, मग आम्ही कसं प्लॅनिंग करणार आहे, आम्ही काय करतोय याबद्दल कशाला विचारताय तुम्ही. तेव्हा राकेश म्हणतो, अरे वा, हाच कॉन्फिडन्स हवाय मला, म्हणून तर तुला या कामाचे इतके पैसे मोजलेत ना मी, काम अगदी चोख पद्धतीने झालं पाहिजे. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश त्या बाईला भेटायला गेलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की आमच्या घरी केटरिंगवाल्या बायका येणार आहेत स्वयंपाक करायला, तेव्हा एक काम करायचं, जेवण बनवायला आल्यासारखं वागायचं आणि तेव्हाच त्या अर्णव राजे शिर्केचा काटा काढायचा, कळलं का? तेव्हा ती म्हणते हो साहेब. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की अर्णव राजे शिर्के, सणासुदीचे दिवस आहेत बाबा, जरा जपून राहा. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेश म्हणत असतो एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही इथे कुठल्या कामासाठी आलात हे कुणालाही कळता कामा नये, कानो कान खबर लागता कामा नये आणि हे काम करत असताना तुम्ही पकडला गेलात तर तुमचा आणि माझा काडी मात्र संबंध नाही, माझं नाव कुठेही घ्यायचं नाही, कळलं? तेव्हा ती बाई म्हणते, एवढी वर्ष मी हा धंदा करते, अजूनपर्यंत कधीही पकडली गेली नाहीये, कधीही आत जाण्याची वेळ आली नाहीये आमच्यावरती, आता सुद्धा काम होऊन जाईल, कोण कुठून आलं आणि काम करून गेलं ना हे कुणालाच कळणार नाही, कळलं का तुम्हाला? तेव्हा इथे राकेश म्हणतो, बरं ठीक आहे, हाच कॉन्फिडन्स हवाय मला, जा आणि कामाला लागा. जो इथे रेड कुर्त्यामध्ये जो माणूस आहे ना त्यालाच तुम्हाला मारायचं आहे. आता अर्णवने आधी लाल रंगाचा कुर्ता घातलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी रडत बसलेली असते. तेव्हा अर्णव त्या ठिकाणी येतो, बघतो तर ईश्वरी जोर जोरात रडत असते. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय झालं, तू का रडतेस एवढी? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला दिसत नाहीये का, कळत नाहीये का तुम्हाला, माझा कुंकवाचा करंडा खाली पडला, त्यातलं सगळं कुंकू खाली सांडलं सर. तेव्हा अर्णव म्हणतो, मग काय झालं, फक्त कुंकू तर खाली सांडलंय ना, त्याच्यामध्ये एवढं रडण्यासारखं काय आहे? तेव्हा